शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, सोयाबीन हे एक चांगलं उत्पन्न देणारं पीक आहे, मात्र त्याची उत्पादकता वाढवण्यासाठी त्यावर वेळीच किडींवर वेगवेगळ्या तण असेल या सगळ्यांवर उपाययोजना करणं महत्वाचं ठरतं. आणि यामध्येच एक महत्वाची समस्या जी शेतकऱ्यांना भेडसावते आणि जी मोठ्या प्रमाणात उत्पन्नात त्यांच्या घट करते ती असते की सोयाबीन पिवळं पडणं. आणि मग यामुळे त्यांच्या मालाला भाव मिळत नाही, मोठ्या प्रमाणात नुकसानही होतं. जवळपास 70 ते 90% नुकसान शेतकऱ्यांचं हे सोयाबीन पिवळं पडल्यामुळे होत असतं. मग आता यावर नेमक्या उपाययोजना काय करायच्या हा प्रश्न त्यांना पडतो. याच प्रश्नाची उत्तरं आपल्याला आजच्या वेबिनार मालिकेत मिळणार आहेत आणि हे देण्यासाठी आपल्याला आज लाभले आहेत सन्माननीय अनिल गाभाणे सर, जे कीटक शास्त्रज्ञ आहेत कृषी विज्ञान केंद्र बुलढाणा येथील. नमस्कार सर, खूप खूप स्वागत आपलं या वेबिनार मालिकेत.
नमस्कार.
आणि आता मी सरांना विनंती करते की त्यांच्या अभ्यासातून, त्यांच्या ज्ञानातून, त्यांच्या सूक्ष्म निरीक्षणातून त्यांनी ज्या उपाययोजना ठरवल्या आहेत याची सविस्तर माहिती शेतकऱ्यांना द्यावी.
धन्यवाद मॅडम. नमस्कार शेतकरी बंधूंनो. तर आज आपलं जे मुख्य पीक आहे महाराष्ट्रातलं सोयाबीन, तर सध्या बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत आहेत की सोयाबीन पिवळं पडत आहे. तर पिवळं का पडण्यामागची जी कारणं आहेत ही कारणं भरपूर आहेत, परंतु कोणत्या कारणामुळं आपलं सोयाबीन नेमकं पिवळं पडलं? कारण बऱ्याच वेळा काय होतं की सोयाबीन पिवळं पडल्यानंतर उत्पादनामध्ये फार मोठी घट दिसून येते. आता सोयाबीन पिवळं पडण्यामागचं नेमके कारणं कोणती, या कारण मीमांसा आपण इथे जाणून घेऊया. त्यामध्ये जर सर्वात प्रथम जर पाहिलं आपण, सोयाबीन जे पिवळं पडते अतिवृष्टी किंवा सतत पाऊस जर असला तर सोयाबीन पिवळं पडते. त्यानंतर दुसरं एक महत्त्वाचं कारण आहे अपुरा पाऊस. एखाद्या वेळेस पेरणी झाल्यानंतर 15 ते 20 दिवस पावसाचा कालखंड असला त्याची वाढ योग्य होत नाही, अन्नद्रव्याचा पुरवठा होत नाही, त्यामुळं बऱ्याच वेळा काय होतं की सोयाबीन पिवळं पडतं. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं कारण आहे की अन्नद्रव्याची कमतरता, नत्र, लोह आणि पोटॅशियम याची जर कमतरता आपल्या पिकाला भासली तर सोयाबीन पिवळं पडते. त्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये जे काही हे असतं आपलं, त्यामुळे रोगाचा प्रादुर्भाव काही ठिकाणी आपल्या पिकावर होत असतो, त्यामुळे सुद्धा सोयाबीन पिवळं पडतं. त्यानंतर काही भागामध्ये विशेषतः जे नदीच्या काठी किंवा गाळाची शेतं आहेत त्यामध्ये सूत्रकृमीचा सुद्धा प्रादुर्भाव जाणवतो, त्यामुळे सुद्धा सोयाबीन पिवळं पडतं. आणि बऱ्याच वेळा काही जमिनी ज्या असतात ज्याचं pH जास्त असतील, कॅल्केरियस सॉईल आहेत किंवा कडक जमिनी असतात, त्याच्यामध्ये काय होतं मुळाची वाढ होत नाही सोयाबीनच्या, त्यामुळे सुद्धा सोयाबीन पिवळं पडतं. त्यानंतर सातवं महत्त्वाचं कारण आहे की बऱ्याच वेळा तणनाशकाचा अयोग्य वापर.
जे काही विद्यापीठानं शिफारस केलेलं प्रमाण आहे तणनाशकाचं त्यात न वापरता केवळ ते तणनाशक गेलं पाहिजे, याच्यामुळे डोस वाढून देण्याची जी शर्यत आपल्यामध्ये लागलेली आहे त्यामुळे कधी कधी सोयाबीन पिकावर त्याचा अनिष्ट परिणाम होतो आणि त्यामुळे सुद्धा आपलं सोयाबीन शॉकमध्ये जाऊन पिवळं पडण्याची शक्यता असते. त्यानंतर बऱ्याच वेळा आता सध्या परिस्थितीमध्ये पाहत आहे आपण की पाऊस आला तर अचानक पडणार 100-150 मिलीमीटर पाऊस एकाच दिवशी किंवा ढगफुटी सदृश्य पाऊस पडतो, त्यामुळे बऱ्याच वेळा विजाचा कडकडाट, गारांचा पाऊस काही ठिकाणी, या अशा वेळेस आपलं सोयाबीन पिवळं पडतंय. तर सर्वसाधारणतः ही पिवळं पडण्याची कारणं आहेत. <clears throat> तर त्यामध्ये प्रत्येक जर कारणं जे आहेत आपण थोडंसं याच्यामध्ये बघूया की सर्वात महत्त्वाचं याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर अतिवृष्टी, सतत पाऊस आणि ढगाळ वातावरण हे जर आपल्या पिकामध्ये असलं सोयाबीनच्या याच्यामध्ये किंवा एखाद्या वेळेस पुराचं पाणी किंवा अतिवृष्टी झाल्यानंतर पाणी साचतं सकल भागामध्ये, एखाद्या वेळेस सोयाबीनच्या याच्यात पाणी असतं, त्यामुळं काय होतं बऱ्याच वेळा जास्त ओलावा, जास्त आर्द्रता ही पिकामध्ये निर्माण होते आणि जमिनीमध्ये जे हवे आहे त्या हवेचं प्रमाण जे आहे ते कमी होतं आणि हवेची जागा जी आहे पाणी घेते. पाण्यानं हवेची जागा घेतल्यामुळं काय होतं की तिची वाढ होत नाही, मुळाची वाढ होत नाही, झाडाची वाढ होत नाही आणि पानाची सुद्धा वाढ न झाल्यामुळं प्रकाश संश्लेषण क्रियेत ढगाळ वातावरणामुळे प्रकाश नसल्यामुळे बाधा येते आणि प्रकाश संश्लेषण कमी झाल्यामुळे परत त्याचे सोयाबीन पिवळं पडण्याची शक्यता होते. आणि बऱ्याच प्रमाणात ह्या सर्व गोष्टीचा कॉम्प्लेक्स म्हणून काय होतो की हवा खेळती नसल्यामुळे या नत्राच्या गाठी ज्याच्यावर असतात मुळावर, या नत्राच्या गाठीची वाढ पाहिजे त्या प्रमाणात होत नाही आणि सोयाबीन पिकाला आपल्या नत्र उपलब्ध होत नाही. त्यामुळं काय होतं की बऱ्याच वेळा आपलं सोयाबीन पिवळं पडण्याचे जे कारण आहे तेच एक महत्त्वाचं आहे. आता याच्यावर उपाययोजना करायची असली तर सर्वात महत्त्वाचं की पाऊस थांबल्यानंतर शेतात जर चर पाणी साचले असेल तर चराद्वारे किंवा नालीद्वारे पाणी काढून देणं हा एक चांगला पर्याय आहे. त्यामध्ये त्यानंतर वापसा कंडिशन झाल्यानंतर डवरणी ताबडतोब घेणं गरजेचं आहे. त्यानंतर अन्नद्रव्याची कमतरता म्हणून आपल्याला 13-0-45 100 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन याची फवारणी घेणं, हे घेताना आपल्याला थोडा तज्ज्ञाचा सल्ला घेऊन जर फवारणी केली तर जास्त योग्य प्रमाणात चांगलं आहे. परंतु या ठिकाणी अशी जर परिस्थिती असली आपली तर त्यामध्ये 13-0-45ची एक फवारणी 100 ग्रॅम 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण करणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी याच्या विरुद्ध पोझिशन आहे की अपुरा पाऊस, म्हणजे जास्त पाऊस झाला तरी प्रॉब्लेम येतो आपल्या सोयाबीनला आणि कमी पाऊस झाला तरी तिच्यामध्ये अडचण येते. त्यामुळे कमी ओलावा होतो, तिथे जास्त ओलावा होतो, पिकाची वाढ कमी होते, अन्नद्रव्याची कमतरता भासते, अन्नद्रव्य जमिनीतून घेऊ शकत नाही झाड आणि त्यामुळे झाड पिवळं पडतं. तर अशा ठिकाणी एखाद्या वेळेस जर आपल्याला सोय असेल सिंचनाची तर एखादं हलकं पाणी देण्याची गरज आहे. स्प्रिंकलची शिप असली तर 1.5 ते 2 घंट्यापर्यंत एका ठिकाणी चालवायची. त्यानंतर अन्नद्रव्याच्या कमतरतेसाठी 13-0-45 100 ग्रॅम हे याची आपण करणं गरजेचं आहे. कारण या दोन्ही कंडिशनमध्ये एक तर जास्त पाऊस झाला तरी प्रॉब्लेम आहे, कमी असला तरी आहे. तर अशा स्थितीमध्ये आपल्याला त्याची हे ओळखून त्यामध्ये जास्त घाबरून जाण्याचं काम नाही. ऊन जर पडलं किंवा पहिल्या कंडिशनमध्ये जास्त पाऊस असला, ऊन पडल्यानंतर ताबडतोब हे सोयाबीन आपलं काय होतं, एखादी वाई दिल्यानंतर त्याला हवा खेळती मिळाल्यानंतर सोयाबीन आपलं पूर्ववत व्हायला सुरू होतं. तर त्या दृष्टीनं याचं उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की अन्नद्रव्याची कमतरता. बऱ्याच वेळा सोयाबीन पिकामध्ये नत्र असेल, त्यानंतर तुमचं लोह आहे आणि त्यानंतर पोटॅशियम, मॉलिब्डेनम या अन्नद्रव्याची कमतरता जाणवते आणि त्यामुळे सोयाबीन पिवळं पडतं. आता याच्यामध्ये सर्वात जर पाहिलं तुम्ही तर पहिले नत्र, कारण पहिल्या ज्या दोन कंडिशन पाहिल्या आपण, जास्त पाऊस कमी पाऊस, त्यामुळं काय होतं, नत्राच्या गाठी तयार होत नाहीत आणि झाडाला उपलब्ध नत्र होत नाही. म्हणून आपण सांगितलं 13-0-45ची फवारणी घ्यायची आहे. बरं, अशी जर लक्षणे या नत्राची असली, हे नत्राची लक्षणे जी आहे, सोयाबीनचे जे खालील पानं आहेत म्हणजे जे जुनं पानं आहेत हे आपले पिवळी पडायला सुरुवात होतात आणि सर्व पानं पिवळी पडतात. म्हणजे आपण समजायचं खालील पानं जर पिवळी पडली सोयाबीनची तर याचा अर्थ असा आहे की नत्राची कमतरता आपल्या याच्यामध्ये आहे. म्हणून पेरणीच्या वेळेस आपण नेहमी सांगतो की बा तुम्ही बीज प्रक्रिया करा. तर जीवाणू संवर्धन जसं रायझोबियम असेल 250 ग्रॅम प्रति एकर प्रमाणे आपण ते बीज प्रक्रिया सांगतो, किंवा 25 ते 30 ग्रॅम किंवा 10 ग्रॅम प्रति किलो बियाण्याप्रमाणे बीज प्रक्रिया करून पेरणी करणं गरजेचं आहे. त्यानंतर अन्नद्रव्याची कमतरता लक्षात घेऊन आपण 13-0-45 या किंवा पोटॅशियम नायट्रेट ज्याला मार्केटमध्ये म्हणतो आपण 100 ग्रॅम 10 लिटर पाण्यात घेऊन याची फवारणी करणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी जी कमतरता जाणवते आपल्याला ती लोह आहे, आयर्न फेरस ज्याला म्हणतो आपण. तर लोहाची कमतरता जर पाहिली तुम्ही तर हे टोकावरचे जे पानं आहेत, कोवळे पानं, ही पिवळी पडतात, परंतु याच्या शिरा ज्या आहेत पानाच्या हे हिरव्या राहतात. म्हणजे लोहाची कमतरता जर तुम्हाला माहिती आहे, ज्या हलक्या जमिनी असतील किंवा गाळाच्या जमिनी असतील त्या ठिकाणी याचा प्रादुर्भाव थोडासा जास्त वाटतो. तर यामध्ये काय होतं की हे पाने पिवळे पडल्यामुळं काय होतं की प्रकाश संश्लेषणमध्ये सुद्धा बाधा येते आणि त्यामुळे झाडाची वाढ होत नाही. पानं जर हिरवं असलं तर त्याच्यामुळे प्रकाश संश्लेषण जास्त प्रमाणात होतं आणि त्यामुळे सर्वात महत्त्वाचं याच्यामध्ये लोह जो घटक आहे हा प्रकाश संश्लेषण क्रियेत सर्वात महत्त्वाचं काम करतो. बऱ्याच वेळा नत्राच्या गाठी निर्माण करण्यासाठी किंवा प्रकाश संश्लेषण होण्यासाठी आपल्याला लोह या सूक्ष्म अन्नद्रव्याची गरज असते. त्यामुळं हे जर कुठं आपल्याला दिसलं तर मार्केटमध्ये तुम्हाला EDTA ferrous हे आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य वेगवेगळे ग्रेड मिळतात. याचं जर प्रमाण आपल्या शेतामध्ये जास्त असेल तर 20 ग्रॅम 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन तुम्ही चिलेटेड आयर्न मार्केटमध्ये उपलब्ध आहे, हे जर आपण तिच्यामध्ये घेतलं आणि फवारणी केली तर याची कमतरता आपल्याला कमी होऊ शकते किंवा याचे होऊ शकते. तर सर्वसाधारण याचं केलं लोहाचं जे प्रमाण आहे म्हणजे अन्नद्रव्याचं जे प्रमाण आहे, असे जे पिवळं पिकं पडतात हे जास्त ज्या जमिनीमध्ये जास्त pH आणि चुनखडी जास्त असेल किंवा चुनखडीयुक्त जमिनीमध्ये तुम्हाला लोहाची कमतरता जाणवते. म्हणजे बऱ्याच गावखोरच्या जमीन असतील किंवा तिच्यामध्ये pH जास्त असेल तर तुम्हाला तिथं 100% तुम्हाला ते सोयाबीन पिवळं पडलेलं दिसेल प्राथमिक अवस्थेमध्ये. मग त्यावेळेस तुम्हाला एक तर मायक्रोन्युट्रिएंट मार्केटमध्ये मिळतात सर्वच प्रकारचे, किंवा स्पेशल तुम्हाला लोह हे घेऊन त्याची फवारणी करणं गरजेचं आहे. त्यानंतर जर पाहिलं आपण तिसरा एक प्रकार आहे तो पोटॅशियम. पोटॅशियमची कमतरता बऱ्याच वेळा आपल्या सोयाबीन पिकाला जाणवते. त्यामुळं काय होतं की सोयाबीनची कमतरता जाणवल्यानंतर आपल्याला सोयाबीनचे जे खालील पानं आहेत हे काय होतात, खालील पानावर याचा प्रादुर्भाव दिसतो. पानाच्या ज्या कडा आहेत ह्या पिवळसर रंगाचे दिसतात. ह्या ज्या काही पानाच्या कडा आहेत ह्या पिवळसर रंगाचे दिसतात. असं जर झालं तर आपण समजायचं की पोटॅशियमची कमतरता आहे. त्यामुळं काय होतं, पोटॅशियम मिळाला नाही तर परत मुळाची वाढ होत नाही, कारण पोटॅशियम हा घटक मुळाच्या वाढीसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळं हे सर्व कॉम्प्लेक्स आहे. तर याच्यामध्ये जर पाहिलं आपण याच्यामध्ये अन्नद्रव्याची कमतरता लक्षात घेऊन परत 13-0-45 जे काही पोटॅशियम नायट्रेट मार्केटला मिळते आपल्याला त्याची फवारणी घेणं गरजेचं आहे, 100 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये. त्यानंतर जर पाहिलं आपण तर एक चौथं महत्त्वाचं कारण आहे की रोगाचा प्रादुर्भाव. सुरुवातीच्या काळामध्ये काय होतं की जास्त पाऊस असला, ढगाळ वातावरण असलं, रिमझिम पाऊस पडत असला तर सोयाबीनवर याचा विपरीत परिणाम होतो सुरुवातीच्या काळामध्ये. तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की अचानक सोयाबीन पिवळं पडणं. तर बऱ्याच वेळा अशा प्रकारचं सोयाबीन किंवा नंतरच्या अवस्थेमध्ये हा येऊ शकतो. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये बी कधी कधी जर ढगाळ वातावरण, रिमझिम पाऊस सतत सुरू असला तर आपल्या शेतामध्ये या रोगाचा आपल्याला प्रादुर्भाव दिसतो. तर याला आपण म्हणतो SDS, अचानक सोयाबीन पिळणं, रोगग्रस्त पाने जे द्रोणासारखे होतात, हे वेगवेगळे स्टेजेस दाखवले जे ठिपके जे आहेत हे याच्यामुळे आपले पानं पिवळे पडतात. त्यानंतर जर पाहिलं आपण तर खोडकूज, बऱ्याच वेळा काही ठिकाणी पाणी साचतं आणि खोडकूज होते. त्यामुळं काय होतं की आपल्या पानावर असे कुठेतरी विखुरलेले ठिपके पडलेले दिसतात तुम्हाला. आणि त्यानंतर ती दुसरी अवस्था पाहिली तुम्ही तर याच्यामध्ये दोन शिराच्या मध्ये तुम्हाला विटकरी रंगाचा हे करते. तर ही कंडिशन जी येते, जास्त आर्द्रता आणि थंड वातावरण हे रोगावाढीसाठी आपल्याला एक आवश्यक पोषक वातावरण असतं. त्यामुळे सोयाबीनची दाट पेरणी केली त्यामुळे जास्त आर्द्रता निर्माण होते आणि कधी कधी या रोगांना आपण बळी पडतो. त्यासाठी आपल्याला आपण नेहमी म्हणतो की पेरणी <clears throat> व्यवस्थित करा किंवा BBF जर पेरणी केली तर ह्या सर्व गोष्टीपासून आपल्याला मुक्तता मिळू शकते. त्यानंतर शेवटची अवस्था जर पाहिली याची तर द्रोणासारखी पानं होतात आणि त्यामुळं पानं वाळायला सुरुवात होतात. त्यानंतर तिसरा जो प्रकार आहे स्टेम कँकर, ज्याला म्हणतो खोडकूज. बऱ्याच वेळा काय होते की सोयाबीनच्या मध्ये खोडकूज सुद्धा एक हा जमिनीमधून होणारा जो प्रादुर्भाव आहे. बऱ्याच वेळा आर्द्रता जास्त असली, थंड वातावरण असलं, ओलावा जमिनीमध्ये राहिला तर त्यावेळी त्या रोगाचा प्रादुर्भाव होतो. त्या खोडावर असे ठिपके पडतात काळसर आणि त्यामुळं काय होतं, सुकायला लागतात आणि बऱ्याच वेळा शेवटच्या अवस्थेमध्ये, शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये बी सुद्धा याचा प्रादुर्भाव होऊ शकतो. तर या दृष्टीने याचा आपल्याला व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आता याचं व्यवस्थापन करायचं असेल रोगाचं आपल्याला तर सर्वात महत्त्वाचं याच्यामध्ये आहे की prevention is better than cure, म्हणजे रोग येऊ नये त्यासाठीच पहिले प्रतिबंधात्मक काळजी घेणं गरजेचं आहे. त्यासाठी एकमात्र सोल्युशन आहे की बीज प्रक्रिया.
म्हणून विद्यापीठ, कृषी विभाग आपण नेहमीसाठी मार्गदर्शन त्याच्यामध्ये करत असतो की बा तुम्ही जैविक बुरशीनाशकाची किंवा जैविक किंवा रासायनिक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया केल्याशिवाय कोणतं बियाणं पेरायचं नाही. विशेष म्हणजे तूर असेल, सोयाबीन असेल, कोणतेही पीक असो, कारण हा रोग आल्यानंतर आपल्याकडे फारसे त्याच्यावर उपाययोजना होत नाही. कारण अचानक आपलं जर पानं वाळल्यानंतर ते रिकवर होऊ शकत नाही. म्हणून त्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया हा अतिशय आपल्या हातात आणि याच्यात असलेली गोष्ट आहे. त्यामुळं बीज प्रक्रिया आणि कमी खर्चामध्ये होणारी बाब आहे. म्हणून या रोगाचा जर प्रादुर्भाव आपल्याला करायचा असेल तर रोग प्रत्येक जातीचा किंवा रोग प्रतिबंधक जातीचा वाणाचा वापर करणं गरजेचं आहे. तसे वाण प्रत्येक विद्यापीठानं विकसित केलेले आहेत. आपल्या भागानुसार आपल्या पिकावर कोणत्या प्रकारचा रोग येतो त्यानुसार ते वाण निवडून आपल्याला ते करणं गरजेचं आहे. त्यानंतर जमिनीची योग्य मशागत, पिकाची फेरपालट अतिशय महत्त्वाचं, जमिनीचा योग्य सामू, pH जर जास्त असेल, सामू जर जास्त असेल त्या ठिकाणी सोयाबीन पिवळं पडणं किंवा तिच्यावर विविध प्रकारचे रोगाचा प्रादुर्भाव होणं हे गरजेचं असते. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं बीज प्रक्रियाची. आता बीज प्रक्रिया करताना आपण काय करायचं, जैविक बीज प्रक्रिया करायची असेल तर आपल्याला ट्रायको डर्मा व्हिरिडी नावाची पावडर आहे, त्यामध्ये 10 ग्रॅम प्रति किलो बियाणाला जर आपण केली तर बीज प्रक्रिया केली तर याचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीनं मिळते. त्यानंतर मार्केटमध्ये जर रासायनिकची करायची असेल तर वेगवेगळे कीटकनाशकं उपलब्ध आहेत किंवा बुरशीनाशकं उपलब्ध आहेत. त्यामध्ये व्हिटावॅक्स पॉवर म्हणजे कार्बॉक्झिन प्लस थायरमचं कॉम्बिनेशन याच्यामध्ये आहे. तर हे 3 ग्रॅम प्रति किलो बियाण्याप्रमाणे जर घेतलं आणि बीज प्रक्रिया केली तर अतिशय चांगले परिणामकारक याचे रिझल्ट मिळतात. त्यानंतर बायोस्टीन ही एक बुरशीनाशक आहे किंवा कॅप्टन आहे, थायरम आहे, याची जर बीज प्रक्रिया केली आपण 3 ग्रॅम प्रति किलो बियाण्याप्रमाणे तर याचं आपल्याला सर्वच रोगापासून मुक्तता मिळू शकते आणि आपलं सोयाबीन पिवळं पडण्यापासून वाचू शकते. तर यामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख विद्यापीठानं रिकमेंडेशन आहे की बीज प्रक्रिया करताना आपण पहिली बीज प्रक्रिया करायची व्हिटावॅक्स पॉवर म्हणजे कार्बॉक्झिन प्लस थायरम हे संयुक्त बुरशीनाशकाची 3 ग्रॅम प्रति किलो बीज प्रक्रिया करायची आणि त्यानंतर पेरणीच्या आधी 20 ते 25 मिनिट आधी आपण ट्रायकोडर्मा 10 ग्रॅम प्रति किलो प्रमाणे बीज प्रक्रिया केली तर आपलं मर रोग असेल, खोडकूज असतील आणि बाकीचे जे रोग असतील याच्यापासून आपली मुक्तता होऊ शकते. तर अशा पद्धतीनं आपल्याला या रोगाच्या बाबतीत व्यवस्थापन करायचं आहे. त्यानंतर जर पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी काही जमिनीमध्ये सूत्रकृमीचा प्रादुर्भाव सुद्धा आढळतो. तर बऱ्याच वेळा असं पॅचेसमध्ये गोल गोल आणि काही ठिकाणी आता हुमणी अळीचा प्रादुर्भाव सुद्धा आहे. सध्या जर पाहिलं तर हुमणी अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. तर त्या ठिकाणी असे चक्राकार किंवा गोलाकार आकारामध्ये आपल्या सोयाबीन पिवळं पडत असते, सुकत असतं. तर त्यावेळेस आपल्याला पाहणं गरजेचं आहे. यामध्ये तुम्हाला जमिनीची योग्य मशागत, जमिनीचा योग्य सामू, पिकाची फेरपालट हेच याच्यामध्ये करू शकतो आपण सूत्रकृमीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं एक की तणनाशकाचा अयोग्य वापर. सद्यस्थितीमध्ये आता तणनाशक वापरणं सुरू आहे.
आणि तणाचं नियंत्रण करण्यासाठी शेतकरी वेगवेगळ्या प्रकारचं कॉम्बिनेशन, तर शेतकऱ्यांना विनंती राहील की जे काही सोयाबीनवर विद्यापीठानं किंवा कृषी विभागानं आपल्याला जे काही रिकमेंडेड किंवा शिफारस केलेली जी काही तणनाशक आहेत तेही तणनाशकं योग्य प्रमाणात घेऊन फवारणी करावी. नाही तर बऱ्याच वेळा काय होतं की बऱ्याच तक्रारी येतात की सोयाबीन पिवळं पडतं. बऱ्याच वेळा काय होतं की तण जाण्याच्या शर्यतीमध्ये बऱ्याच वेळा शेतकरी असं करतात की जास्त प्रमाणात डोस वापरून वाढवून घेतो आणि त्यामुळे ते तण तर जायचं राहतच, परंतु आपल्या पिकावर विपरीत परिणाम होतो आणि त्यामुळं आपलं उत्पादनात घट होते आणि एखाद्या वेळेस त्या सोयाबीनला शॉक बसून सोयाबीनसुद्धा पिवळं पडू शकतं. त्यामुळे आपल्याला एक लक्षात घेणं गरजेचं आहे की तणनाशकाचा योग्य प्रमाणात आणि शिफारस वापर करणं गरजेचं आहे. त्यानंतर तणनाशक फवारताना फ्लॅट जेट नोझलचा वापर करणं गरजेचं आहे, म्हणजे योग्य परिणामकारक. नाही तर अशा प्रकारची तुमचं ठिकठिकाणी जर तणनाशकाचं प्रमाण किंवा पंप बदलला किंवा प्रमाण जास्त झालं तर अशा ठिकाणचं पॅचेसमध्ये सोयाबीन आपलं पिवळं पडू शकतं. त्यानंतर सर्वात शेवटी जो काही सध्याची जी परिस्थिती आहे याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर विजाचा कडकडाट, गाराचा पाऊस जर झाला तर एखाद्या वेळेस जर वीज ज्या ठिकाणी पडते त्या ठिकाणी काय होते, त्याची निर्माण होऊन वीज, त्यामुळं काय होतं की बऱ्याच वेळा चक्राकार आकारामध्ये सोयाबीनचं जे एक जळाल्यासारखं होतं. अशा पद्धतीनं आपण आजच्या या वेबिनारमध्ये की सोयाबीन पिवळं का पडते याची वेगवेगळे कारणे इथं जाणून घेतलेली आहे. तरी आपल्या शेतामध्ये आपण सोयाबीन कशा पद्धतीनं आपलं पिवळं पडलं याची योग्य उपाययोजना करून त्यानुसारच आपण नियंत्रण घ्यावं. तरी धन्यवाद शेतकरी बंधूंनो.
खरंच मनापासून धन्यवाद सर, खूप सखोल अशी माहिती तुम्ही दिली. मात्र शेतकऱ्यांनी हे कसं ओळखावं की आपलं सोयाबीन पिवळं पडलंय, यासाठी त्यांना काय?
हां बरं, तर सुरुवातीच्या काळामध्ये जर सोयाबीन पिवळं पडलं तर जास्त पाऊस झाल्यामुळं सोयाबीन पिवळं पडू शकतं, कमी पाऊस झाल्यामुळं पडू शकतं. त्यामुळं काय करायचं की बऱ्याच वेळा काय होतात नत्राच्या गाठी, तर सोयाबीनचं एखादं रोपटं उपटून पाहायचं, तिच्या मुळाच्या गाठी तयार झाल्या का नाही त्या मुळावर, त्या जर नत्राच्या किंवा रायझोबियमच्या गाठी जर तयार झाल्या नसतील तर आपण समजायचं की नत्राचा पुरवठा कमी होतो. आणि तुम्हाला सांगितलं की लोह आणि पोटॅशियमची कमतरता, लोहाची कमतरता झाली म्हणजे काय होतं की सोयाबीनचं पान पिवळं पडतं परंतु शिरा हिरव्या राहतात, आणि पोटॅशियमची जर कमतरता पडली तर सोयाबीनचं खालचं जे पान आहे त्याच्या कडा पिवळ्या पडतात. तर अशा पद्धतीनं आपल्याला जर एकत्रित सगळ्याची फवारणी करायची असेल तर आपण काय करायचं, 13-0-45 100 ग्रॅम प्लस मार्केटमध्ये जे काही चिलमिक्स कॉम्बी किंवा मायक्रोन्युट्रिएंट ग्रेड मिळतात वेगवेगळ्या ठिकाणी, तर याचं योग्य प्रमाणात घेऊन त्याची फवारणी करणं अपेक्षित आहे.
तर रोगामुळे सोयाबीन हे पिवळं पडलं असेल तर त्यावर काय उपाययोजना आहे?
रोगामुळे तर रोगामुळे जर पिवळा पडला तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की आपण चर्चा केल्यामुळे की रोग कोणता आहे हे ओळखणं महत्त्वाचं आहे आणि त्यानुसार जे काही मार्केटमध्ये बुरशीनाशक आहेत, आपली संयुक्त आहे, समजा साप नावाचं बुरशीनाशक आहे, कार्बेन्डिझम प्लस मँकोझेप नावाचं जे आहे जवळपास 30 ग्रॅम 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन याची फवारणी करणं गरजेचं आहे. परंतु रोग येऊ नये आहे याच्यासाठी आपण पहिले बीज प्रक्रिया करूनच पेरणी करावी, जेणेकरून आपल्याला त्याचा चांगल्या पद्धतीनं परिणाम मिळतील.
सर, तुम्ही अनेक कारणं या सोयाबीन पिवळे पडण्याची सांगितली, याच्या व्यतिरिक्त अजून काही कारणे आहेत का ज्यामुळे सोयाबीन पिवळं पडतं?
हा, याच्या व्यतिरिक्तही कारणं आहेत मॅडम. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की नंतरच्या स्टेजमध्ये जेव्हा फुलं लागतात, जेव्हा शेंगा भरायच्या अवस्थेमध्ये पिवळा मोझॅक येतो बऱ्याच वेळा. तर पिवळा मोझॅकचा आपण याच्यामध्ये उल्लेख केला नाही, परंतु त्याच्यामुळं खूप आपलं नुकसान होतं मागच्या 2-3 वर्षापूर्वी. आणि याचा प्रादुर्भाव जो होतो की किडीमुळे होतो, म्हणजे जी काही पांढरी माशी आहे याच्यामुळे याचा प्रादुर्भाव होतो. तर अशा पद्धतीने जर पाहिला आपल्या शेतामध्ये सोयाबीनच्या पानावर जर तुम्हाला पिवळसर ठिपके जर पडलेले दिसले असेल तर असं समजायचं की आपण हा पिवळा मोझॅक. फक्त आज जो पाहिला आपण की सुरुवातीच्या काळात कशामुळे सोयाबीन पिवळं होतं, परंतु नंतरच्या ज्या काळामध्ये सोयाबीन जे पिवळं होतं ते आपला पिवळा मोझॅक जो येतो तो विशेष करून काय होतो, पांढरी माशीमुळे याचा प्रसार होतो. म्हणून सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला जे आहे त्याच्यामध्ये पिवळे चिकट सापळ्याचा वापर करणं हा फार गरजेचा आहे. असं वाटलं पांढरी माशी, कारण जवळपास बऱ्याच वेळा पांढरी माशीचं नियंत्रणाकडे आपलं दुर्लक्ष होतं आणि सोयाबीनच्या शेजारी कपाशीचं क्षेत्र असतं आणि कपाशीचं ऑगस्ट सप्टेंबरमध्ये कपाशी पांढरी माशीवर कपाशीवर पांढरी माशी येते आणि तीच माशी आपल्या सोयाबीनसुद्धा पिकावर येते. आणि त्यामुळं काय होतं की एखाद्या वेळेस एखादं झाड जर विषाणूग्रस्त झालं असेल आणि असं झाड दिसलं आपण तर ते उपटून टाकणं गरजेचं आहे, कारण त्याचेच विषाणू काय होतात परत पांढरीच्या माशीद्वारे त्याचा प्रसार होऊ शकतो. तर त्यामुळे सर्वात जास्त प्रतिबंधक जातीचा अवलंब करणं गरजेचं आहे. याच्यासाठी आपण जर पाहिलं याच्यामध्ये तर अशा प्रकारचं आपलं सोयाबीनचे जे पानं आहे तिच्यावर ठिपके आहे त्याचे प्रादुर्भावाचे लक्षण आहेत. त्यानंतर याच्यामध्ये जर उपाययोजना करायची असेल आपल्याला तर एक तर बीज प्रक्रिया आहे आणि एक लिंबोळी अर्काची 5% लिंबोळी अर्क याची फवारणी करणं गरजेचं आहे आणि पिवळे चिकट सापळे लावणं गरजेचं आहे. पिवळे चिकट सापळे जर आपण योग्य प्रमाणात जर लावले एका एकरामध्ये 15 ते 20, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे येलो when mosaic किंवा पिवळा मोझॅक याच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला पांढरी माशीचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला पिवळे चिकट सापळा लावणं गरजेचं आहे आणि जे काही पांढऱ्या माशीसाठी रिकमेंडेड जी औषधं आहेत आपली त्याची जर कीटकनाशकाची फवारणी करून पांढरी माशीचं व्यवस्थापन जर केलं तर आपला पिवळा मोझॅक आपल्या पिकावर येतो.
नक्कीच सर, आता बहुतांश शेतकरी हे एकत्रित पद्धतीने शेती किंवा पीक घेताना दिसतात, मग या पिवळ्या रोगावर एकत्रित पद्धतीने शेतकऱ्यांना काही उपाययोजना करता येतील का?
हो मॅडम, तर प्रत्येक गोष्टीसाठी जर करणं हे शक्य नाही, परंतु शेतकऱ्यांनी सध्याच्या परिस्थितीमध्ये जे काही सोयाबीन आपलं पिवळं पडलेलं आहे तर या पिवळं पडलेल्या सोयाबीनमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये तर यामध्ये 13-0-45 पोटॅशियम नायट्रेट 100 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये. आणि तिच्यासोबत आपल्याला मायक्रोन्युट्रियंट मार्केटमध्ये चिलमिक्स कॉम्बी किंवा बाकीच्या नावानं आहेत, जवळपास 30 ते 40 ग्रॅम एक 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण याची फवारणी करणं गरजेचं आहे सध्या स्थितीमध्ये. म्हणजे दोन्ही तिच्यामध्ये सर्वच गोष्टीची आपली अन्नद्रव्याची कमतरता असेल तर ती भागेल आणि तुमचं नत्र आणि पोटॅशियमची कमतरता आहे ती सुद्धा पूर्ण होईल. तर अशा पद्धतीने एक संयुक्तरित्या जर आपण फवारणी घेतली तर निश्चितच आपण, आणि वापसा कंडिशन आल्यानंतर वाई करणं गरजेचं आहे, म्हणजे डवरणी सर्वात महत्त्वाचं. हवा जर पिकामध्ये खेळती राहिली तर तसंच आपलं सोयाबीन ऊन तापल्यानंतर चांगलं ते पूर्ववत होते.
नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद दिलेल्या सखोल अशा मार्गदर्शनासाठी. शेतकरी बांधवांचे विशेष आभार या वेबिनार मालिकेमध्ये सहभागी झाल्यासाठी. या व्यतिरिक्त देखील शेतकऱ्यांचे काही प्रश्न असेल तर ते कमेंट माध्यमातून विचारू शकतात अथवा आपल्या जवळील कृषी कार्यालयालाही भेट देऊ शकतात. आणि या पिकाच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांची काही पिके असेल, जे नित्यनेमानं वेबिनार पाहत असतील त्यांचे काही प्रश्न असेल किंवा पुढील वेबिनार हा कुठल्या विषयावर यावा या संदर्भातही जर त्यांची काही मतं असेल तर आपलं स्वागत आहे. कमेंटच्या माध्यमातून ते आपल्याला सांगू शकतात. सर, तुमचे मनापासून परत एकदा धन्यवाद, कारण शास्त्रज्ञांच्या संशोधनातून सिद्ध झालेली माहिती इतक्या सोप्या भाषेत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतायत, त्यामुळे खरंच धन्यवाद. तुर्तास आपल्या या वेबिनार मालिकेत वेळ होती येथेच थांबण्याची, पण पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.